नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज मी तीस किलो गव्हाची कुरडई बनवलेली आहे आणि एकच नंबर कुरडई झालेली आहे. मस्त पांढरी शुभ्र, एकदम छान अशी चमकते आहे. नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी आज तीस किलो गहू दळणार आहे चक्कीवर आणि तीस किलो गव्हाचे मी कुरडे तयार करणार आहे. तर बघा, मी अगोदर तीस किलो गहू पाण्यात भिजत ठेवला होता तीन दिवस. आज चौथा दिवस आलेला आहे. तर आज मी चक्कीवर दळून घेणार आहे. तर बघा, आता इथं मी पाण्याची पण सोय केली आहे. आम्ही असा नळ लावून घेतलेला आहे. पाणी टाकायची गरज नाही, मग एका हाताने फक्त गहू टाकायचं काम आहे. आता आपण चक्की चालू करू. तर बघा, गहू दळले गेलेले आहेत मस्त. आणि आता छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, पाणी भरपूर घ्यायचं. तर बघा, तिकडे सुद्धा गहू दळलेला आहे मी. आणि आता पूर्ण गहू असा हातामध्ये घेऊन घेऊन त्यातला जो चीक आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघा, घरच्या चक्कीवरच दळलेलं आहे मी. स्टीलची चक्की घेतली आता नवीन. त्याच्यात पूर्ण ओलं सुक्कं पूर्ण दळलं जातं. गहू, वड्यांचे डाळ, सुकी बाजरी, गहू असं पूर्ण दळलं जातं. बाहेर जायचं काही काम नाही. तर पूर्ण मी आता अशाच पद्धतीने पूर्ण गहू पिळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मी स्वच्छ गहू धुवून घेतलेला आहे. त्याच्यात पूर्ण पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता या कापड बांधून घेतलेलं आहे. मी एकदम जाड कापड घेतलेलं आहे. भरपूर ताई मला फोन करतात किंवा मेसेज करतात की ताई तुमच्या कुरड्या खूप पांढऱ्या शुभ्र असतात, तर आमच्या का नाही येत? त्याचं कारण असं की तुम्ही जो कापड घेता तो पातळ घेत असाल आणि त्याच्यामुळे त्या कापडमधून ते जे ताण असते गव्हाचा जो पृष्ठाचा भाग असतो तो गळून जातो. तर तो न गळायला पाहिजे म्हणून आपण असं जाड कापड घ्यायचा, गळायला नको म्हणून. जाड कापड घेतल्यामुळे काय होते, जो पृष्ठाचा भाग असतो तो वरच्या वरती राहतो आणि खाली जो चीक असतो तो पांढरा शुभ्र येतो. तर मी पूर्ण प्रोसिजर तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मी इकडे बादलीमध्ये पूर्ण हे जे ताण असते बघा, या कापडामध्ये जे ताण आहे हे सगळे आपल्याला हे काढून घ्यायची. आणि जे पातळ कापड घेतो आपण त्याच्याने खाली गळून जाते. गळल्यामुळे काय होतं की कुरडी काळपट येते. तर मी पूर्ण वेळ तुम्हाला दाखवणार आहे कुरडी कशी करायची, पूर्ण सांगणार आहे मी तुम्हाला माहिती. आता मी पूर्ण चीक असाच गाळून घेणार आहे. इकडे बघा, मी या टीपमध्ये पण अगोदर गाळून घेतलेला होता, आता दुसरा टीप बांधलेला आहे. तर बघा, मी तीस किलो गव्हाचा चीक तयार केलेला होता आणि तो चीक मी दोन दिवस पाण्यामध्येच ठेवला होता आणि दोन दिवस त्याचा दोन वेळेस सकाळ आणि संध्याकाळचा पाणी बदलत होती मी. तर छान चीक तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर मी आज तीस किलोच्या गव्हाच्या कुरड्या बनवणार आहे. तर मी समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते तुम्हाला. तर बघा, पाहू शकता तुम्ही, इथं दोन टीप आहेत. तर याच्यात चीक आहे खाली बसलेला. मी वरचं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. बघा, इकडे पण आहे चीक, याच्यातलं सुद्धा पाणी मी काढून घेतलेलं आहे. आणि बघा, इकडे बादलीमध्ये, प्लास्टिकच्या बादलीमध्ये सुद्धा ठेवलेला होता मी अगोदर. म्हणजे दोन ते तीन भांड्यात चीक वेगवेगळा ठेवलेला होता, कारण स्वच्छ पाण्यात आपल्याला धुतलेला धुवायचा होता. आणि मी जास्त पाण्यात ठेवायची आणि वरचं जे पाणी होतं मी ते काढून फेकून द्यायची. असं मी दोन वेळ दिवस केलं. आणि इकडे मी पातेलं ठेवलं चुलीवर. आता आपल्याला मस्त तीस किलोच्या गव्हाच्या कुरड्या आज करायच्या आहेत. आणि मी थोडं थोडं घेरणार आहे, मी एकदमच नाही घेरणार. हे बघा, इकडे एक पातेलं घेतलेलं आहे मी, तिकडे चुलीवर एक पातेलं आहे आणि अजून लागल्यावर आपल्या आपण वेगळ्या पातेल्यात अजून परत मी करणार आहे. तर बघा, मी तर बादलीमध्ये चीक ठेवलेला होता आणि खूप घट्ट आहे, बघू शकता तुम्ही. आता हा चीक हाताने असा मोडून घ्यायचा आहे, असा पातळ करून घ्यायचा आहे. आणि मी इकडे एक पातेलं घेतलं बघा, पातेल्याचा अंदाज आहे माझा मला. तर एक पातेलं चीक घेणार आहे मी आणि एक पातेलं पाणी ठेवलेलं आहे मी तिकडे. आता छान असा पातळ करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपण चीक या गाळणीने गाळून घ्यायचं आहे, कारण नॉर्मल घाण राहतेच चिकामध्ये. गाळून नंतर आपण चीक घेरून घेणार आहोत. तर बघा, छान असं चीक पातळ झालेला आहे बघा. तर मी गाळून घेते.
तर बघा अशा पद्धतीने मी गाळून घेतलेलं आहे. आणि बघा चाळणीमध्ये नॉर्मल घाण राहून राहिलेली आहे बघा. आणि चीक जास्त पातळही नाही करायचा आणि जास्त घट्टही नाही ठेवायचा, असा मिडियम पद्धतीचा ठेवायचा, म्हणजे आपल्याला घेरायला सोपं जातं, गठुळे वगैरे पडत नाही. तर बघा मी आता इथं मीठ टाकते. मी थोडं थोडंच घेणार आहे, जास्त काही घेणार नाही मी. तर पाण्याला छान उकळी आलेली बघा. आता आपण चीक घेरून घेऊ आता. तर आता आम्ही मशीनच्या सहाय्याने घेरणार आहोत. बघा इकडे मशीन सुरू झालं.
मशीन दाखवा.
हां, अगोदर हाताने केलं तर
जास्त.
तर बघा छान तयार झालेला आहे चीक आपला मस्त. आता आपण कुरडया तयार करून घेऊ.
हा उभी जरा सिद्ध.
माय व कवस उभी आहे मी चार तास झाली.
म्हणजे मला येडबाना करतीस त्या.
हा.
ओके.
लय मुडी बनी आज.
नाही. <laughs> नाही.
मला म्हणतो नाही येत का म्हणे.
काय?
हो.
काय करणार? तर एकच नंबर कुरडई झालेली आहे, पांढरी शुभ्र मस्त, बघू शकता तुम्ही. आणि मी तीस किलो गव्हाची कुरडई बनवलेली आहे आज.